दत्तवाड केंद्रांतर्गत शिष्यवृत्ती सराव परीक्षा संपन्न. केंद्र प्रमुख संजय निकम यांचे लाभले सहकार्य. शिष्यवृत्ती परीक्षेला सामोरं जाताना विद्यार्थ्यांना सराव मिळणं आवश्यक असून सराव परीक्षा आयोजनासाठी प्रयत्न होणे गरजेचे होते. त्यांच्या आव्हानास प्रतिसाद म्हणून दत्तवाड केंद्राचे केंद्रप्रमुख संजय रामचंद्र निकम यांनी स्वखर्चाने पहिल्या सराव चाचणी आयोजित केली होती. एकंदरीत एकशे तीस विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला.
स्पर्धा परीक्षेला दिले जाणारे महत्त्व दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे समाजातील सर्व घटकांचे लक्ष स्पर्धा परीक्षांकडे लागलं आहे. जिल्हा परिषदांच्या शाळांतील मुलांना स्पर्धा परीक्षेसाठीचा पहिला टप्पा म्हणजे इयत्ता पाचव्या इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा होय. शिरोळ तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी भारती कोळी या गुणवत्ता वाढीसाठी अनेक उपक्रमांची अंमलबजावणी यशस्वीरित्या करीत आहेत. सराव चाचणी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी श्री अनिल ओमासे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तवाड केंद्राचे केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे, केंद्र मुख्याध्यापक कुमार सिदनाळे, मुख्याध्यापक रमेश कोळी, दत्ता कमते यांच्यासह अध्यापक विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.